मावशी कुठे आहे? ती लांडी मावशी गं.
लांडी मावशी? अगं ती काल मला दिसली होती, पण कुठं चुकली बिकली का काय कोणास ठाऊक. हाय काय?
काय ग? अगं माझ्या पाठीमागे काही काम आहेत का? कुणाचं फाटलं, कुणाचं तुटलं, कुणाचं काय झालंय बघायला पाहिजे. मी रिकामी नाही, तुमच्यासारखी सुटाक बाई नाही. 10-12 पोर आहेत, 5-6 नवरा आहे.
नवरा तर लय भरला केला का?
काय झालं का?
अगं बाई, 5-6 नवरा कुठं असतात का?
अगं किती वेळा द्रौपदीला नवरा किती होता?
पाच.
मग माझा एक वाटलं, तुम्हाला काय फरक पडतो?
ए, अजून 10 अख्खं गाव का करून घ्यायला?
बर, बरोबर आहे. आज मथुरच्या भागाची तयारी केली पाहिजे. पण ती शेजारची थकी आपण सगळे लहान लहान झालो.
ठकी ठकी.
आपल्या तर म्हातार कोतारी एखादी सानी सुट्टी पुकती झुकती पाहिजे.
ए, झुकती कशाला पाहिजे?
न पुकती पुरवठी पाहिजे.
हा.
ती शेणातली थकू आहे ना, तिला बोलवून घ्या.
कोण घ्या? तूच घे बोलून.
आता असं कर, तू मारून घे.
काय?
आता हाक मारून घे ना.
आणि मग हाक तुझं नाव कधी घ्यायचं?
का तू मारून घेतेस? आता हाका मारून घे ना. पण मीच मारते बाया.
मार मार.
काय
भानगड? कारभाऱ्या नट नटली.
एवढा वेळ का केला?
अगं मला काय थोडं काम आहे का?
काय काम आहे तुझ्या पाठी?
माझ्या मागं 15-16 पोर आहे.
15-16?
हा, गावाची काढली ती की. हे नवरा आहे का नाही? का कोणाच काढले? हा, माझ्या नवऱ्याची आहे ती. पोराला कोरोनाच्या काळात काय काम होतं बे? तेवढंच काम. आले इकडे मग जाऊ आले. एकेकाला माल विचारते म्हणजे जायला बाजारला. बरं. कोण आहे एक नंबर? शांत बसा, पहिल्यावर आहे. पहिल्यांदा आल्या, पहिल्यांदा.
काय गं मावशे?
आपला माल.
मी वय.
काय घेतीस?
लस्सी.
लशी.
लस्सी कशाला घेतेस?
काय असं नाही की उन्हाळ्यात दिवस आहे, कुणाला कप भरून कुणाला गलास भरून द्यायला येतंय. उन्हाळा दिवस आहे.
घेतीस?
हो.
आणि नेसायला?
नेसायला पिंजरा.
अगं, पिंजरा?
हो.
आणि पिंजऱ्यात पोपट कुठे आहे? उडून गेला.
हो.
तिला ताकीद देते. उडून गेला.
हो.
त्याचं काय आहे, तो पिंजऱ्यात दार उघडं ठेवला असेल म्हणताना ते उडून गेला. आता तुला ताकीद देते.
काय ग?
पिंजऱ्यात दार उघडं ठेवायचं नाही.
का?
नाही ते पोपट कवा बी आणि कवा बी उडल.
गेला.
आणि त्यात बी उडला, त्यात बी असा उडायला लागला तर मला बोलव.
ए, मावशे. बर बर.
मी काय करते, तिची आतली बारकी पकायची का नाही, ती कात्रीनं कापून टाकते.
हा.
कर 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 कर. त्याला उडा येत नाही, काही नाही. मग ती नुसतं भुईनच असा. त्याला उडायचे नाही, त्याला उडायची येत नाही, ते नुसता भुईनच असा.
हे काय ग मावशे? होय. बर.
हा, आणि गळ्यात दागिना
मोहन बाळा निघाले बाजार.
लाडी कोण आहे ग? बाजारला चाललेस का? ये! तुझ्या आडतलं प्रकार तुझ्या आता देण्याचा.
काय ग
बाजारात जायचंय, माल काय घेतीस?
मावशे?
हा,
मी काय?
तू असं कर, त्यातली निबार बघून चार पाच म्हातारी उचल.
हा. ए
चढाला बी जमत नाही तर वरंगळीला बी जमत नाही.
ए मावशे,
तुझ्या मनाने घे की मग, तुला कळत नाही का?
काय घेऊ ग?
हा, घे की तुझ्या मनाने, तुला कळत नाही मला घ्यायचा.
काय घेऊ?
गवळ्याची आहेस का कुणाची आहेस?
उहुं.
घे की माल घे.
उहुं.
ए हम्म, हम्म. रातचं ध्यानात आले.
ए मावशे,
माल घे, माल घे.
माल आहे, माल आहे.
हा,
मला विचारलं?
नाही तुझ्या आईला तुला विचारत्या माल काय घेते?
अगं, मला वाटलं मलाच विचारलं.
अगं बाई, मला वाटलं तुलाच विचारलं.
हा, मी वय
घे माल घे. हा,
माल काय घेऊ ग?
तिच्या देण्यात नाही, रातचं सगळं देण्यात यायला लागलं. घे घे माल घे, माल घे.
मी घेऊ का?
हा घे.
मी घेते असतात.
ताक चांगला माल आहे, ताक एक ताक असू द्या, घे घे.
हा,
आणि आणि
माझ मन आहे पाक. ए मावशे, थांब 5 मिनिटं, हुडकू दे.
हा
मग बघ लाईटीत घावतोय का?
ए, ते दिसतंय का?
इकडं जॅकेट घातलेलं
हा, ते टोपीवाला दिसतंय का?
आणि माग चोपीला हात लावलं.
तर तर तिथं लपलंय बघ, तुला बघून.
हा हा ती तिथं काय करायचंय?
हा, त्या टोपीवाल्याच्या खाली जाऊन वाक.
होय होय, वागतीस तिथं. लय वर्षात आल्या म्हणून वाकाय देवी. अगं ती माझं नेहमीच गिरायक आहे.
देण्यासाठी वाक.
अगं तीच नेहमीच गिरायक आहे, मी नेहमी तिथं माल द्यायला घ्यायला वाकत असते.
मग तेच म्हणलं, ताक देण्यासाठी वाक.
आणि नेसायला?
मी वय?
हा?
मी वय, कुछ कुछ होता है.
आता ही कुचायच कवा जायच कवा?
ए, कुचळ्याची साडी आहे माझी.
साडीचं नाव आहे बी.
हा.
मी म्हणते कुचायचंच काय आणलंय?
ए, साडीचं नाव आहे.
आणि आणि दागिना?
गळ्यात वय?
हा.
काय घालू?
ते ही घालतीस
काय?
ते नाही का? अगं ते काय त्याला म्हणते ही ग.
काय?
नाही नाही, ती नाही. ती रातचे रातचे.
अगं, नवऱ्याचं घातलंय.
नवऱ्याचं घातलंयस बे?
हा.
आता वास मारते म्हणून काढून ठेवलेस काय? आणि कोण आहे ग? आपला आपला माल.
मला विचारलं?
हो, तुलाच विचारलं.
आता सांगू?
सांग सांग, नाही 5-6 महिने सांगतो बसते ते.
तेव्हा आता लगेच सांगू का?
अगं लगेच सांगायला लागते बाजारात जाताना.
ए बाई मावशी, मी माल घेतलाय.
हा? काय ग?
खापा खापाच दही.
खापा खाप खापा खापाच.
हा. ए? अगं बाई, चांगलं वड्या वड्याचं दही.
हा, वड्याचं दही असू दे.
हो.
आणि नेसायला?
नेसायला नेसते ना.
हा? काय ग?
बाई, चालू नेसते लोकाचा.
आणि
दागिना घालते बिन भोकाचा.
आम्ही तरण्याच्या म्हाताऱ्या झालो.
काय ग?
आम्ही कवा बिन भोकाचा दागिना घातलं नाही आणि तू कुठला आणलास? आम्ही सगळं भोकातच घालतो.
ए, तुला माहित नाही तो बिगर भोकाचा दागिना?
अगं आम्ही आता लहानाची मोठी झाली ना, आम्ही सगळं भोकातच घालतोय.
बर. ए, तुला बिगर भोकाचा दागिना माहित नाही?
ए पोरीनो, आपण सगळं भोकात घालतोय का नाही ग?
काय काय काय?
अगं दागिना बिन भोकाचा दागिना आहे का?
अगं बाई, तुला माहित नाही.
हा, सांग सांग बघू.
सांगायचं?
सांग.
सांगायचं?
अगं सांग की मग.
ए मावशी, असं एक कुंकाचा करंडा घ्यायचा.
हा? असा?
असा.
हा.
असा कुंकाचा करंडा घ्यायचा.
साईडला.
त्यात हे बोट.
हे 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 नको बाई, हे नको, हे नॅट लागत नाही.
मग?
हे असू दे, हे कसं अगं हे कसं नॅट लागते का नाही?
ते चालत नाही. अगं मावशी, ते बोट चालत नाही.
हे देवाचं आहे काय?
हे देवाचं बोट आहे.
हे देवाचं आहे काय? आणि हे त्याचं आहे काय? मला माहिती आहे. हे कशाला आहे?
अगं हे बोट, हे बोट त्या कुंकवाच्या करंड्यात बुडवायचं.
हा, हे, हे, हे. हा हा, आणि काय करायचं?
आणि असा आरसा धरायचा.
असं घ्यायचं असं. हा.
असा.
आणि काय करायचं?
असं समोर धरायचा.
असं. हा.
आणि काय करायचं माहिती?
काय करायचं?
असं असं करायचं.
आम्ही तरण्याच्या म्हातारे झालो. आम्हाला चला हो. असा असा घ्यायचा आणि असा साईडला करंट ठेवायचा.
काय असं असं घ्यायचा, करंट ठेवायचा.
तू हे बडबड, हे बडबड होते.
ए नको बाई, हेच बोल पुढं.
हे काय करायचं?
नको.
असंच करून कुंकू काढायचं आणि मग काय करायचं?
हा, काय करायचं?
असं असं करायचं.
काय करायला लागले? नवा तू इकडे इकडे पुढे येतो.
काढ म्हणतात तिनं आणखीन हात खाऊल.
ए,
वड वड वड. अगं वडके.
अगं रांडा, तू काय करत होतीस का?
अगे पोरीनो, आज माझा कुंकू पिवळा कशाला पडला?
जळला तुझा कुंकू. अगं तू काय करत होती?
अगं मी बी कुंकवाच्या करंडात हात घालून लावत होती. मी कुंकवाच्या करंडात बोट घाला सोडून मागल्याच करंडात बोट.
अगं बाई, मागच्या करंड्यात आणि कुंकवाच्या करंड्यात नाही, मी असं कुंकू लावून असं पदराला पुसलं.
अगं मी बी पदलाच पुसराय गेली, पण सटकून मागल्याच करंडात बोट गेली. त्याला मी काय करू?
मग बिगर भोका तुला तिला कळला का तुला?
म्हणजे कुंकू, कुंकवाला भोक नाही, नाही, कुंकवाला भोक नाही.
अगं कंपन्याचं कुंकू आहे, त्याला भोक आली का? हा, झाली माझी तयारी.
चला अंघोळ आहे का?
काय ग?
आपला माल काय घेताय?
माल घेते ना. दूध येते दूध.
दूध तुमचंच आहे ना?
हो. अगं शाने, माझ्या घरच्या गाय म्हशीचं.
गाय म्हश कुणाच्या?
माझ्या.
मालक्या कुणाचा?
माझा.
दूध तुझंच ग.
मालकी हक्काचं.
असं घ्यायला जरा दोन गोष्टी गेला वाटतं. ठीक आहे. आणि नेसायला कुणीकडे बी?
मला घेऊन चला. नाही ना, त्याकडची साडी.
आणि दागिना कुत्रे
मणी मंगळसूत्र. गळ्यामधलं मणी मंगळसूत्र.
हा हा म्हणे म्हणलो.
तुझा माल.
आता माझं काय शिल्लक ठेवलंय का मला?
काय ना?
मी ही किती अत्याचार, किती अत्याचार.
हे काय माल आहे का?
अगं सगळीकडे अत्याचार माजलेला आहे म्हणून अत्याचार किती.
नेसली काय?
नेसायला भ्रष्टाचार.
गळ्यामध्ये?
दागिन्यांना कशाला काढलंस?
का ग?
दागिन्यांना कशाला काढलं?
काय झालं काय?
रात्री नवऱ्यानं घातलं होतं, लगेच काढून घेतलं.
होय.
मी म्हणत होती गावे घाला के घाला के, पोरानं घातलं दागिने दागिने.
काय? हा हा, नाही
काय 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 मी म्हणतो ते घाला. हे कशा घालून, हे कशा घालून आले त्या? त्यांचं घातलेलं बघून माझा जीव 12:30 वाजता म्हणलं, अवे घाला की आता. म्हटलं घाला की. घातलं नाही, मला लाता घातल्या. मी खाली पडली, खाट खाली खाट खाल आणि वर कारभारी फोड बसलाय. आणि मी म्हटलं आता 4 वाजता घालायला म्हटलं, मला ते सांगायला लागत नाही. 4 वाजता पण म्हटलं, अवे म्हटलं तिकडे कोंबड बोंबल म्हणलं, आता तरी घाला की मला दागिना दागिना.
बर बर बर.
म्हणताना तशी दागी आहे का, आहे का, काय का?
काय नाही, काय नाही.
बाजारला मी वाट काढती, माझ्या मागे यायचं. चला.